कोण आहेत गणोजी आणि कान्होजी? कसा केला संभाजी महाराजांचा घात? काय दाखवले सिनेमात? या संपूर्ण विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित Chaava हा सिनेमा 14 फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला. त्यानंतर या सिनेमाने कमाईचे अनेक विक्रम मोडीत काढले. रिलीज झाल्यानंतर अवघ्या एका आठवड्यात या सिनेमाने 300 कोटींची कमाई पार केली आहे. अभिनेता Vicky Kushal याने या सिनेमात संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे, तर अक्षय खन्ना औरंगजेबाच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. याशिवाय रश्मिका मंदानाने महाराणी येसुबाई यांची भूमिका पार पाडली. Chaava सिनेमात संभाजी महाराज संगमेश्वर येथे असल्याची माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्के औरंगजेबाला देतात. त्यानंतर संभाजी महाराजांना मोजक्या सैन्यांसह मुघलांचं सैन्य संगमेश्वर येथे गाठतं. त्यानंतर संभाजी महाराजांना कैद करण्यात येतं आणि 40 दिवस अन्वयित अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात येते. दरम्यान संभाजी महाराज मुघलांना सापडतात. याचा संपूर्ण कट गणोजी आणि कान्होजी शिर्केकडून करण्यात आला असं Chaava सिनेमात दाखवण्यात आलं आहे. याच प्रसंगावर राजे शिर्के घराण्याने आक्षेप नोंदवले असून त्याची दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. Chaava चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली कान्होजी आणि गणोजी राजे शिर्के यांना खलनायक केलं. यामुळे राजे शिर्के घराण्याची बदनामी झाली. ही बदनामी खपवून घेतली जाणार नाही. या चित्रपटातील हा मजकूर काढून टाकावा आणि पुन्हा प्रदर्शित करावा, अन्यथा आम्ही सगळ्या शहरातून दिग्दर्शकावर गुन्हा दाखल करू, अशा शब्दात राजे शिर्के यांच्या वारसदाराने रोष व्यक्त केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.